हिंदू वारसा हक्क कायद्यात दोन हजार पाच मध्ये संशोधन होऊन वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये मुलीला देखील मुलाच्या बरोबरीने हक्क निर्माण झाला आहे. पण प्रश्न हा आहे की हा जो हक्क मुलींना मिळालेला आहे तो नेमकी कुठल्या तारखेपासून ॲप्लिकेबल होतो? यामुळे बरेच कन्फ्युजन निर्माण होते, गोंधळ निर्माण होतो. मात्र लक्षात घ्या, मुलींचा जन्म कधीही झालेला असू द्या, मात्र ती मुलगी नऊ सप्टेंबर दोन हजार पाच या दिवशी जर जिवंत असेल तर तिला वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये हक्क निर्माण होतो. अशी मुलगी जी या तारखेच्या अगोदर मयत झाली आहे तिला वडिलांच्या प्रॉपर्टीवर हक्क निर्माण होत नाही. मग पर्यायाने तिच्या मुलांचाही त्या प्रॉपर्टीवर हक्क निर्माण होत नाही. मात्र अशी मुलगी जी नऊ सप्टेंबर दोन हजार पाच रोजी जिवंत होती, मात्र नंतर मयत झाली, तर तिच्या मुलांना हक्क त्या प्रॉपर्टीवरती निर्माण होतो. म्हणजेच नऊ सप्टेंबर दोन हजार पाच रोजी हिंदू वारसा सुधारित कायदा दोन हजार पाच हा लागू झालेला आहे आणि ती डेट जी आहे ती बेस्ट डेट आहे. या तारखेला ज्या मुली जिवंत होत्या त्यांचा आपल्या वडिलांच्या प्रॉपर्टीवर हक्क निर्माण होतो.